C B S E Marathi कविता पहिली, आनंदाने नाचूया, के नारखेडे. प्रश्नोत्तरे. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे द्या. आनंदाने कोण नाचत आहे?
आनंदाने मुले नाचत आहे.
बागेत काय उमलले आहे?
बागेत फुले उमलली आहे.
मुले कशाभोवती नाचत आहेत?
मुले फुलांभोवती नाचत आहे.
कसे नाचण्यास सांगितले आहे?
आनंदाने नाचण्यास सांगितले आहे.
मुले काय पाहत आहेत?
मुले फुले मुले आभाळाचे रंग पाहत आहे.
बागेत तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी दिसत दिसतात?
बागेत फुले, वेली, पाखरे, पक्षी, मुले दिसतात.
पुढील रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. चला टिंबटिंब खेळूया.
चला गड्यांनो खेळूया.
ताल टिंबटिंब नाचूया.
ताल धरुनी नाचूया.
फुलांभोवती टिंबटिंब फिरती.
फुलांभोवती भुंगे फिरती.
चला चला रे टिंबटिंब.
चला चला रे पाहूया.
पुढील प्रश्नांची एका शब्दात उत्तरे लिहा. मित्रांचा उल्लेख करण्यासाठी कवितेत कोणता शब्द वापरला आहे?
गड्यांनो.
फुले कशी उमलली आहेत?
सुंदर.
बाग कशी आहे?
चिमुकली.
फुलांभोवती कोण फिरत आहे?
भुंगे.
योग्य जोड्या जुळवा. बाग, फुले, गाणी, रंग.
चिमुकली. उमलली. गाती. मजेचे.
कवितेचे तालासुरात साभिनय वाचन करा.
चला गड्यांनो खेळूया, आनंदाने नाचूया. बाग चिमुकली, फुले उमलली, सुंदर फुलली, फुलांसारखे होऊया. फुलांभोवती नाचूया. फुलांभोवती भुंगे फिरती, गाणे गाती, आपण तसेच गाऊया. ताल धरुनी नाचूया. आभाळाचे तऱ्हेतऱ्हेचे रंग मजेचे. चला चला रे पाहूया, आनंदाने नाचूया.
व्हेरी गुड पिल्लू, व्हेरी गुड.